ही कथा माझी स्वयंलिखित आहे, त्यामुळे कुणीही कॉपी करू नये. सर्वांना नमस्कार. Royal Shetkari या कथेचा 108वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर आता इकडे अस्मिला महिना आला होता आणि त्याचे 5 दिवस आज पूर्ण झाले होते. आणि अस्मि आणि चैतन्य एकत्र आले तेव्हापासून हा तिचा आलेला पहिला महिना होता. म्हणूनच तर तिचं ओटीभरण करायचं असं तिच्या सासूने ठरवलं होतं. पण अस्मिने चैतन्याला तिला महिना आला आहे, तिचं ओटीभरण करायचे असं सांगितलं नव्हतं फोनवर, कारण ती लग्न झाले तेव्हापासून प्रत्येक महिन्याला बाजूला होती. त्याला कधी सांगायची गरजच पडली नाही तिला, कारण तो तिथे नव्हताच. आणि आता पण तिथे नव्हता, म्हणून हे सांगताना तिला जरा खूप लाजच वाटत होती. तर आता तिच्या सासूने वाड्यावर निरोप पाठवला होता. तर आईसाहेब, आबासाहेब, शिवम, प्रिया सगळे ओटी भरण्याचं ताट घेऊन जाणार तर होतेच, पण अतुल, जान्हवी, सचिन, त्याची बायको, गावातील बायका त्या पण येणार होत्या. मग त्या दिवशी सकाळी जवळपास 11 वाजता अस्मिचं वटीभरण होणार होतं. मग अस्मि अंघोळ करून नवी साडी घालून तयार झाली. खूपच सुंदर दिसत होती ती. आणि चिऊ म्हणाली, ए वहिनी, मी तुझे फोटो काढू का? ती म्हणाली, हो काढ. आणि चिऊने तिचे खूप सारे सुंदर सुंदर असे फोटो काढले. कुठं केसात गजरे माळताना, कुठे साडीच्या मिऱ्या करताना किंवा सावरताना, कुठं पायात पैंजण घालताना, असं खूप छान छान जसं चैतन्य फोटोशूट करायचा तसंच केलं आणि दिले सगळे तिच्या दादाला पाठवून त्या दिवशी. आणि त्या खाली लिहिलं होतं, माझी सगळ्यात सुंदर वहिनी इतकी छान दिसते तयार झाली की, बघ दादा तुला असते का तिथे बघायला रोज. आता ते फोटो आणि मेसेज चैतन्याने कामाच्या गडबडीत मात्र दुपारी पाहिला आणि त्याला तिचे ते फोटो आणि त्यातलं ते सौंदर्य, निरागस डोळ्यात असलेलं प्रेम, तिचा तो सडपातळ बांधा पाहून आपोआप त्याच्या मनाला भुरळ पडली. तसं तो मनातच ठरवून त्याने आजच सुट्टी घेऊन गावी जायचं हा निर्णय घेतला. जवळपास एकाच तासात ओटी भरण्याचा कार्यक्रम आनंदाने पार पडला. गावातील बायका निघून गेल्यावर अस्मि तिच्या आईसाहेब, आबासाहेब, दादाच्या, अतुलच्या सासूबाईंच्या पाया पडायला वाकली. तेव्हा सासूबाईंनी तिला प्रेमाने जवळ घेतलं आणि सासूबाई आशीर्वाद देत आणि कौतुक करत म्हणाल्या, अगं राहू दे अस्मि, सुखी राहा. आज खरोखर तू इतकी सुंदर दिसत होतीस की माझीच नजर तुला लागेल काय असं वाटत होतं मला. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या डोळ्यातलं काजळ काढलं आणि तिच्या कानामागं लावलं.
आणि म्हणाल्या, माझ्या चैतन्याचं नशीब थोर, म्हणून तुझ्यासारखी सुलक्षणी सून या घरात आली. आणि अस्मि लाजत म्हणाली, असं काय म्हणताय आई, हे तर तुमचं प्रेम आहे. आणि तिची सासू म्हणाली, प्रेम तर आहेच ग, पण या घराण्याला तू सावरून धरलंस ना. चैतन्य बाहेर असतो, पण घराची काळजी तू करतेस आता. आणि हा ओटी भरण्याचा कार्यक्रम हा तुझा मान आहे, हक्काचा आहे. आणि लवकरच या अंगणात एखादं गोंडस पाऊल खेळायला येऊ दे, हाच आमचा आशीर्वाद तुला. आणि ती खूप लाजली. मग काही वेळाने सगळे परत वाड्यावर गेले आणि जवळपास संध्याकाळची वेळ होती. सगळे अंगणात गप्पा मारत बसले होते आणि अचानक गेटवर गाडी थांबली. चैतन्याला समोर बघून सगळे अवाक झाले. अस्मि तर बघतच राहिली आणि चिऊ मिश्किलपणे हसत म्हणले, ओ हो, या या सरकार, पण दादा तू तर म्हणाला होतास की तुला खूप काम आहे, येता येणार नाही, मग आता हा Royal Shetkari अचानक कसा काय प्रकट झाला रे? आणि आता चैतन्य थोडा गोंधळून म्हणला, ते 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 जरा काम लवकर संपलं आणि म्हणून म्हटलं की सुट्टी मारून घेऊ, मग आलो घरी. आणि चिऊ म्हणाली, बरं बरं, काम संपलं की फोटोची जादू चालली रे. वहिनीला बघितलं का सकाळचे तुझे ते सकाळचे वहिनीचे ते नटलेले फोटो आणि बघितल्यावर स्वारीला राहवलं नाही वाटतं. दादा तुझे डोळे बघ कसे चमकताय वहिनीला बघून. आणि चैतन्य म्हणाला, चिऊ गप्प बस जरा, आई कुठे? आणि चिऊ म्हणाली, आई आहे ना घरातच, पण तुझी नजर तर आईला नाही रे, वहिनीला शोधते. वहिनी आवरा तुमच्या नवऱ्याला, मग अशी फोटोत बघून पाणी सुटलं असेल तोंडाला त्याच्या, आता तर प्रत्यक्ष बघून भानावर नाही राहायचा तुझे चैतन्य राजे. आणि अस्मि गालातल्या गालात हसली चिऊला बघून आणि म्हणाली, चिऊ आता पुरे, त्यांना आत तर येऊ दे. चिऊ म्हणाली, हो ग हो, येणारच की, पण दादा सुट्टी घेऊन आलास तर आता वहिनीला पूर्ण वेळ द्यावा लागेल, नाहीतर मी पुन्हा फोटो पाठवून तुला असंच कामावरून पळवून लावीन घरी. आणि आता रात्री जेवण झाल्या झाल्या सगळे रूममध्ये गेले आणि तेव्हा चैतन्य अस्मिचा हात हातात घेऊन म्हणाला, अस्मि तू चिडवत होती ना ते खरं होतं बरं, तुझे ते फोटो पाहून मी स्वतःला रोखूच शकलो नाही गं, तू आज खरोखर किती सुंदर दिसत होतीस. आणि अस्मि खाली मान घालून म्हणाली, तुम्ही अचानक आलात, मला खूप आनंद झाला, पण मला सांगताना खूप लाज वाटत होती ना, मग कसं सांगायचं होतं मी? चैतन्य म्हणला, लाज कशाची आता, आता मी आलो ना, आता सगळं मी बघून घेईन, तू माझी हक्काची बायको आहेस, मग सगळे मला पण माहिती हवं ना. असं म्हणून त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःच्या जवळ एकदम जवळ ओढून घेतलं. तशी तिची छाती त्याच्या छातीवर एकदम घट्ट चिकटली आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या शरीरात प्रणय भावनांची लहर उसळली.
रात्रीची वेळ होती. घरात सगळीकडे शांतता पसरली होती. पिवळ्या रंगाच्या साडीत आणि चंद्राच्या कोरीसारख्या टिकलीत ती आजही अप्सरेसारखी भासत होती चैतन्याला. आणि चैतन्याचा एकदम रोमॅन्टिक मूड, तसं त्यानं तिला मिठीत घेऊन हळूच पाऊल टाकत मागं घेतलं आणि अस्मीच्या खांद्यावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शाने अस्मि शहारली. चैतन्य तिच्या कानापाशी हळूच म्हणाला, अस्मि, किती वेळ वाट पाहायची गं? तुला माहिती आहे ना, ते फोटो पाहिल्यापासून माझं कशातच लक्ष लागत नाही. फक्त कधी एकदा तुला भेटतो असं झालं होतं मला. आणि त्याने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. तिचे केस सावरू लागला. त्याचे डोळे प्रेमाने भरले होते आणि तो पूर्णपणे रोमॅन्टिक मूडमध्ये होता. त्याने तिला सहजच त्याच्या मिठीत उचललं आणि बेडवर ठेवलं आणि खूप दिवसांनी त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिने पण त्याला अजिबात अडवले नाही. खूप वेळ तिच्या ओठांना त्याच्या ओठांनी तो किस करत होता. तसंच तिच्या गळ्यावर, हनुवटीवर, गालावर, खोल गळ्यावर किस करत तो तिच्या साडीच्या पदराला हात घातला. तसं तिने तो अडवत म्हणाली, अहो नको ना प्लीज. पण तो काही केल्या ते ऐकतच नव्हता आणि तिला आणखीन आवेगाने दाबून किस करू लागला होता. चैतन्य जसा जवळ येऊ लागला तशी अस्मीने पटकन त्याचे हात बाजूला केले आणि ती बेडवरून उठून थोडी लांब उभी राहिली. आणि अस्मि जरा गंभीर चेहरा करण्याचा प्रयत्न करत म्हणली, अहो थांबा ना, जरा लांब राहा आणि मी सांगते तसं ऐका. तुम्हाला माझी शपथ आहे, आज मला अजिबात हात लावायचा नाही. आणि चैतन्य एकदम ऐकून थबकला. त्याच्या चेहऱ्यावर हावभाव क्षणात बदलले आणि चैतन्य हैराण होऊन म्हणाला, काय शपथ? अगं अस्मि, मी इतक्या लांबून तुला फक्त भेटायला आलोय, सुट्टी काढून आलोय आणि तू अशी शपथ घालतेस होय? मी काही गुन्हा केलाय का? पण चैतन्याचा मूड ऑफ झाला. अस्मि तर हसून त्याला पाहत होती. चैतन्याचा चेहरा अगदी उतरला होता. त्याचा पूर्णपणे रोमॅन्टिक मूड आता वैतागात बदलला होता. तो रागाने बेडवर जाऊन बसला. चैतन्य रुसून बसला होता आणि म्हणाला, कमाल आहे तुझी, म्हणजे मी उगीचच इतकी धावपळ करत आलो ना? बरं झालं असतं कामावरच राहिलो असतो तर. तू तर अशी वागते जसं काही मी कुणी परकाच आहे. मी तुला आवडत नाही का? आणि त्याचा तो पडलेला चेहरा बघून अस्मि हसू रोखण्याचा प्रयत्न करत म्हणाली, प्रयत्न करत होती. आणि तो म्हणाला, हसतेस काय, दात काय काढतेस? आणि शपथ घातली आधी तू सांग का घातली? तर ती पुन्हा हसून त्याला हळूच सांगायला लागणार तेच तिला स्वतःचीच लाज वाटत होती. आणि ती म्हणाली, अहो आजच 5 दिवस पूर्ण झालेत आणि अजूनही, असं म्हणून ती शांत झाली, आणि अजूनही ब्लडिंग सुरू आहे. आणि अस्मि खूप खळखळून हसत म्हणाली, हा हा हा, तुमचा चेहरा तर बघा अगदी लहान मुलांसारखा झालाय. आणि चैतन्य चिडून म्हणला, हो हसून घे, तिकडे माझा जीव तुटतोय आणि तुला हसू येतोय होय? काय झालंय नक्की? हा हात लावायचा नाही तेवढंच ना. आणि अस्मि लाजत आणि हसत म्हणली, अहो अहो समजून घ्या ना जरा, आज माझा 5वा दिवस आहे, ओटी भरण झालं असलं तरी अजून ती पूर्ण थांबलेलं नाही आहे ना, अजून पण ब्लडिंग चालू आहे, म्हणून म्हटलं जरा लांब थांबा, नाहीतर तुमचा कंट्रोल सुटायचा. चैतन्याला अस्मिचं बोलणं ऐकून आपलीच चूक उमजली. तो थोडा ओशाळला, पण त्याचा मूड ऑफ झालेला चेहरा अजूनही तसाच होता. चैतन्य एक दीर्घ श्वास घेत म्हणला, अगं पण मग मगाशीच सांगायचं ना, मी उगीचच स्वप्न रंगवत बसलो होतो आजच्या रात्रीचे. आता सांग या शपथेचं काय करायचं? रात्रभर असंच लांब बसायचं आहे का मी? आणि अस्मि पुन्हा हसत म्हणली, हो फक्त बघायचं आणि बोलायचं, जवळ यायचं नाही, आजच्या रात्रीपुरती ही शिक्षा समजा. चैतन्यने उशी डोक्यावर घेतली आणि वैतागाने डोळे मिटले. तर अस्मि त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत राहिली, पण त्याला काही केला झोपच येत नव्हती. आणि त्याने तिला तशीच स्वतःच्या खाली ओढून घेतली आणि म्हणाला, दुसरं काही नाही, पण तुला खूप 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 किस करत, ते तर करू शकतो ना? आणि ती त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढून करत म्हणाली, अहो पण तुम्हाला ते सहन होईल का? नाहीतर परत म्हणायचे मला की तू आग पेटवती आणि मला बादली भरून पाणी जबरदस्ती टाकायला लावलंय अंगावर, असं व्हायचं तुमचं. आणि आता तो म्हणाला, ए तू पहिले इकडे, असं म्हणून खूप रोमॅन्टिक मूडमध्ये त्याने तिला खूप खूप कुस्करून टाकले आणि स्वतःवर कंट्रोल करत स्वतःचं पांघरून घेऊन सरळ हॉलमध्ये येऊन सोफ्यावर झोपला. पण काल रात्रीची शपथ चैतन्याला चांगली जिव्हारी लागली होती बरं. आणि सकाळी सकाळी उठल्यावर त्याचा मूड पुन्हा रोमॅन्टिक झाला होता. अस्मि सकाळी लवकर उठून तिचं आवरून किचनमध्ये चहा करत होती. घरात अजून कुणीच उठलेलं नव्हतं, सगळे झोपलेले होते, त्यामुळे सगळीकडे शांतता होती. आणि कुणाला माहीत होण्याआधी तो सकाळी पुन्हा रूममध्ये गेला.
अस्मि गॅसवर चहाचं आदन ठेवून आलं किसत होती. इतक्यात मागून दोन हात तिच्या कमरेभोवती विळखा घालतात आणि अस्मि दचकते, पण त्या स्पर्शाने तिला लगेच कळलं की ते तिच्या कडू कांद्याचे हात आहेत म्हणून. आणि अस्मि हळू आवाजात म्हणली, अहो अहो सोडा कुणीतरी, काय करता हे सकाळी सकाळी? आणि चैतन्य तिच्या मानेवर आपली हनुवटी टेकवत म्हणला, कुणीही येऊ दे, मला फरक पडत नाही. काल रात्री तू मला खूप छळलं आहेस ना अस्मि, आता त्याची भरपाई तूच, आणि भरपाई तर करावीच लागेल ना. आणि आता चैतन्याची ही रोमॅन्टिक मनधरणी तो करत होता अस्मिसाठी. आणि चैतन्याने तिला आपल्याकडे वळवलं, तिला किचन ओट्यावर टेकवून धरलं. त्याचे डोळे थेट अस्मिच्या डोळ्यात बघत होते. अस्मिच्या हातातील किसनी खाली पडता पडता वाचली. काय ग? आणि चैतन्य खूप लाडात म्हणाला, काय ग, अजून पण ती शपथ लागू आहे का, की आज पण सुट्टी मिळणार आहे मला? आणि अस्मि खूप लाजत खाली बघत म्हणली, ओहो सोडा ना, चहा उतू जाईल आणि आईंनी बघितलं तर काय म्हणतील? चैतन्य म्हणाला, आई काही म्हणणार नाहीत आणि चहाचं मी बघून घेईन, पण आधी सांग, काल रात्री जो माझा मूड ऑफ केला होतास तो आता ऑन कसा करणार? इतका रोमॅन्टिक नवरा मिळालाय तुला, सातगाव पार करून फक्त तुला भेटायला आलोय, थोडी तरी दयामाया दाखव की ग माझ्यावर. तशी ती गालात हसली आणि अस्मिचं हसणं चैतन्याला मोहात पाडायचं आणि तो मोहात पडायला वेळ लावतच नव्हता ना तिच्या. अस्मिने त्याचे गाल जरा ओढले आणि ती खळखळून हसली. तिचा ते निरागस हसू बघून चैतन्य तिच्या अधिकच प्रेमात पडला. अस्मि म्हणाली, बरं बाबा नका करू असा चेहरा, आज रात्री देईन तुम्हाला हवं ते, पण आता चहा घेऊ द्या ना आणि काम करू द्या. चैतन्य हसून म्हणला, फक्त रात्री म्हणजे दिवसभर मी काय करायचं ग? बरं एक अट आहे, आता या क्षणी एक छानसा किस दे, ते पण मी करतो तसा, एकदम मूड तयार झाला पाहिजे तसा. कधी देणार ते पण सांग, आणि मला सांग की तू पण माझी तितकीच वाट पाहत होतीस का? चैतन्य हळूच तिचं तोंड आपल्याकडे उचललं. किचनमधला त्या वाफाळलेल्या चहाचा सुगंध दोघांच्या नजरा एकमेकांत गुंतल्या होत्या त्या चहाच्या वाफेप्रमाणे. आणि अस्मिने लाजून चैतन्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, हो खूप वाट पाहत होते तुमची, तुमच्याशिवाय हे घर आणि हे माझं मन दोन्ही रिकामं वाटतं हो. असं म्हणून त्याला जरा दूर ढकलून दिला. आणि तेवढ्यात चिवची एंट्री झाली. तिला आवाज आला होता ना, आणि इतक्यात बाहेरून चिवच्या पैंजणांचा आवाज आला आणि ते घाईघाईने दोघं एकमेकांपासून लांब झाले. चिव किचनमध्ये येत म्हणली, वहिनी चहा झाला का? आणि दादा तू इतक्या लवकर किचनमध्ये का आला?
अरे वा वा, म्हणजे वहिनीच्या हातचा चहा प्यायला की वहिनीला मदत करायला? आणि चैतन्य विषय बदलत म्हणला, ते मी फक्त पाणी प्यायला आलो होतो ग. आणि चिऊ दोघांकडे बघून मिश्किलपणे हसते आणि म्हणते, पाणी प्यायला? दादा, चेहरा सांगतोय तुझा की तू इथे तहान भागवायला नाही तर कुणाची तरी मनधरणी करायला आला होतास. वहिनी, तुझे गाल किती गुलाबी झालेत ग. अस्मिला हसते आणि चैतन्य चहाचा कप घेऊन गपचूप बाहेर निसटतो. चहा नाश्ता झाल्यावर चैतन्याच्या मनात एकच विचार होता, अस्मीसोबत थोडा वेळ निवांत घालवायचा. त्याने आईकडे शब्द टाकला आणि आईनेही मोठ्या मनाने दोघांना शेतात जायची परवानगी दिली. चैतन्य म्हणाला, आई, महिना झाला शेतात गेलो नाही, फेरफटका मारून येतो आणि अस्मि पण घरीच असते, तिला पण थोडी मोकळी हवा मिळेल. आई हसून म्हणले, जा रे चैतू, तुला शेताची ओढ लागली की अस्मीची हे मला ठाऊक आहे. जा, जपून जा दोघं पण. अस्मीने छान हिरवी साडी घातली होती, जणू ती शेतातल्या हिरवळीशी स्पर्धाच करत होती. चैतन्य आपली बुलेट काढतो आणि अस्मि मागे बसते. वाऱ्याच्या वेगासोबत अस्मीच्या केसांची बट चैतन्याच्या गालावर स्पर्श करत होती, ज्यामुळे चैतन्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती. शेतात पोहोचल्यावर सगळीकडे शांतता होती, फक्त पाखरांचा किलबिलाट आणि वाऱ्याची झुळूक. चैतन्याने एका मोठ्या झाडाखाली बुलेट उभी केली आणि अस्मीचा हात धरून तो शेताच्या मध्यभागी चालत होता. आणि चैतन्य म्हणाला, अस्मीचा हात जरा हातात घेऊन दाबत म्हणाला, अस्मि, तुला माहिती आहे, शहरात त्या गर्दीत आणि कामाच्या ताणतणावात मला तुझी किती आठवण यायची. तिथे फक्त सिमेंटची जंगले आहेत ग, पण इथे तुझ्यासोबत असताना वाटतं की खरं आयुष्य तर हेच आहे. तसं अस्मि त्याच्या डोळ्यात बघत म्हणते, आणि मला वाटायचं की तिथे तुम्ही गेल्यावर आम्हाला विसरला असाल कामाच्या नादात, असं वाटलं. चैतन्य तिला जवळ घेतो आणि म्हणतो, वेडी आहेस का? तुला कसं विसरेल? तिथे रात्री झोपताना तुझा चेहरा डोळ्यासमोर यायचा असायचा. आज एक महिन्यानंतर तुला असं प्रत्यक्ष समोर बघताना वाटतंय की तुला मिठीत घ्यावं आणि हा काळ इथेच थांबवावा. अस्मीचं लाजाळू प्रेम होतं हे चैतन्याला माहिती होतं. चैतन्याने हळूच अस्मीच्या कमरेभोवती हात घातला आणि तिला आपल्या जवळ ओढलं. अस्मीने लाजून चैतन्याच्या शर्टची बटणं पिळायला सुरुवात केली आणि चैतन्य रोमॅन्टिक स्वरात म्हणला, अस्मि, आज तू खूपच जास्त सुंदर दिसतेस. हा निसर्ग, हे आपलं शेत आणि त्यात तू. आज तर तुला सोडून पुन्हा शहरात जावंसं वाटतच नाही. काय करू सांग? कायमचं इथंच राहू का तुझ्यापाशी?
आणि अस्मि हळूच त्याच्याकडे बघत म्हणली, मग तुमची ती रॉयल नोकरी कोण करणार? आणि राहिला तिथे तर मलाच दिवसभर तुमची सेवा करावी लागेल. चैतन्य तिच्या गालावरची बट सावरत म्हणाला, सेवा नको ग, फक्त प्रेम हवंय तुझं. बघ ना, आज ना कुणी चिव नाही चिडवायला, ना आईबाबा, आज फक्त तू आणि मी आणि हे आपलं शिवार. चैतन्यने वाकून अस्मीच्या कपाळावर एक प्रेमाने किस घेतला. अस्मीने आपले डोळे मिटून घेतले आणि त्या क्षणाचा मनसोक्त आनंद लुटला. अस्मि मिश्किलपणे म्हणाली, बरं आता खूप झालं प्रेम, चला आता पुढे जाऊया, कापूस बघूया कसा आलाय ते. नाहीतर घरी गेल्यावर आबा विचारतील काय बघून आलात शेतात, तेव्हा काय सांगणार की फक्त अस्मीकडे बघत होता म्हणून. चैतन्य खोडकरपणे हसत म्हणला, मी तर तेच सांगणार आहे. शेतातल्या पिकापेक्षा माझ्या आयुष्यातलं हे सुखाचं पीक किती बहरलंय हेच मला सांगायचं आहे. दोघेही एकमेकांचा हात धरून हसत खेळत शेतातून फिरू लागले. महिनाभराचा दुरावा आज त्या एका संध्याकाळने भरून काढला होता. शेतातून चैतन्य आणि अस्मि दोघेही खूप आनंदी होऊन घरी परतले. अस्मीच्या चेहऱ्यावर तो वेगळाच ग्लो आणि चैतन्याच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान होतं. पण हे चिऊच्या तीक्ष्ण नजरेतून सुटणं अशक्य होतं. ते उंबऱ्यात पाऊल ठेवतात न ठेवतात तोच चिऊ दारात उभी होती. चिऊ दोघांकडे बारीक डोळे करून बघत म्हणली, ओ हो, आले का राजे राणी फिरून? काय मग दादा, शेतात कापूस बघितला की फक्त वहिनीचे गाल की किती कापसासारखे मऊ आहेत तेच तपासत होतास का? आणि चैतन्य घाम पुसत म्हणला, अगं चिऊ, काही काय बोलतेस ग, शेतात चक्कर मारली, पीक पाणी बघितलं आणि आलो. आणि चिऊ अस्मीच्या जवळ जात म्हणजे, असं का? मग वहिनीच्या केसात हा वाळलेला कचरा, हे गवत कसं काय आलं रे? आणि वहिनी तुझी इथे साडी कशी चुरगळलेली का दिसते ग? शेतात नक्की पीकच बघितलं ना की कोणीतरी तुला जवळ घेण्याचा प्रयत्न करत होतं? अस्मिने आता लाजून मान खाली घातली आणि ती पटकन किचनमध्ये सटकली. चिऊने ही रॉयल खोडी काढली होती बरं का आता चैतन्याची खूप दिवसानंतर. चैतन्य सोफ्या बसून पाणी पिऊ लागला तेव्हा चिऊ त्याच्या शेजारी जाऊन बसली आणि हळूच म्हणाली, ए दादा, तुला एक गुपित सांगू का? तू शेतात गेल्यावर ना मी वहिनीच्या फोनमध्ये एक नवीन रिंगटोन सेट केली आहे, ती पण तुझ्यासाठी. आणि चैतन्य बारीक डोळे करून शासक नजरेने होऊन म्हणला, रिंगटोन कोणती? आणि चिऊ म्हणाली, अगदी तुझ्या स्वभावानुसार. आता तू जेव्हा जेव्हा तिला फोन करशील ना तिच्या जवळ जाशील तेव्हा सैराटमधलं गाणं वाजेल, याड लागलंय याड लागलंय र. म्हणजे तुला ना पुन्हा आठवण करून द्यायची गरज पडणार नाही की तू तिच्या प्रेमात किती वेडा झाला आहेस ते. आणि चैतन्य दातवटकर म्हणला, चिऊ तू ना खूप आगाऊ झाली आहेस हा, ते दे फोन इकडे, मी आता डिलीट करतो. असं म्हणून त्याने तिचे केस ओढले. आणि चिऊ पळत म्हणाली, अहं, तो फोन तर वहिनीने तिच्या कमरेला खोचलाय, आता जा आणि काढून घे बघू, हिंमत असेल तर जा वहिनीच्या जवळ. चिऊचा आरडाओरडा ऐकून आई बाबा तर बाहेर आले आणि आई म्हणली, काय ग चिऊ, का सतवतेस दादाला, बिचारा एक महिन्यानंतर आलाय ना, राहू दे की त्याला सुखात जरा. चिऊ म्हणले, आई हा सुखातच आहे, उलट याला इतकं सुख मिळतंय की हा आता शहर विसरून इथेच घरी राहायच्या तयारीत आहे. मगाशी शेतात दादा वहिनीला म्हणत होता म्हणे, काय करू गो, कायमचा इथेच राहू का तुझ्यापाशी. हे ऐकताच चैतन्याला जरा ठसका लागला. त्याला कळेनाच की हिने कसं ऐकलं असेल. आणि चैतन्य मनातल्या मनात म्हणाला, बापरे, हिची नजर काय CCTV camera आहे की काय, ही की ही शेतात चोरून आली होती. आणि चिऊ हसत म्हणले, दादा घाबरू नकोस, मी तिथे नव्हते, पण तुझा चेहरा बघून कुणीही सांगेल की तू काय बोलला असशील म्हणून. आता जास्त विचार करू नकोस, जा आणि वहिनीला मदत कर, नाहीतर रात्री पुन्हा शपथ मिळेल. तसे सगळेजण खळखळून हसले आणि चैतन्य मात्र लाजून खाली मान घालून आपल्या रूममध्ये पळाला. आता अशी खूप दिवसांनी मस्करी त्यांच्या घरात सगळ्यांना बघायला मिळत होती. तो खूप दिवसांनी सुट्टी घेऊन आला होता, ते पण फक्त 5 दिवसांसाठी मिळाली होती सुट्टी त्याला. मग आता सगळी रॉयल टोळी एकत्र भेटणार नाही असं होतच नव्हतं ना. चैतन्य लहान होता सगळ्यात. मग गेले फोन करून डायरेक्ट जेवण करून फार्म हाऊसवर भेटायला शिवमदादाच्या. सगळ्यांसमोर चेष्टा मस्करी, कायमचा कामाचा ताण आणि आठवणी या गप्पा रंगल्या. मग खूप उशीर झाला. शिवमने वाड्यावर जाता जाता त्याला त्याच्या घरी सोडलं. तो घरात गेला आणि जसा त्याने त्याच्या रूमचा दरवाजा उघडला तसं त्याच्या अंगावर पावडरचा डब्बा जोरात फेकून आणला अस्मीने आणि तो डबा त्याने हातात झेलला बाहेर जाऊ नये म्हणून. पटकन दरवाजा बंद केला आणि हसून म्हणाला, हो हो जरा हळू बाळा, अरे तुला लागेल. मला लागू दे लागलं तर. तसा तिने तिथं अडकवलेला टॉवेल गुंडाळला आणि परत त्याला हाणला. तसा तो टॉवेल पण पकडत म्हणाला, पकडला, पण तिने पुन्हा काचेची फुलदाणी हातात घेतली आणि आता नक्की ती जर फुलदाणी फुटली तर आवाज होणार आणि सगळ्यांना कळणार की मी खूप उशिरा आलो आहे म्हणून. तसं तो खूप प्रेमाने तिला लाडीगोडी लावत म्हणाला, ए बाळा ऐक ना प्लीज, असं नको न करू, तुला लागेल ग, नको ना बाळा.
असं म्हणून त्याने तिला तशीच टॉवेल कमरेवर लपेटून खूप पटकन जवळ घेतलं. ती फुलदाणी हातातून सोडून घेत तिच्या हाताच्या बोटात त्याची बोटे गुंतवली आणि म्हणाला, का चिडली आहेस इतकी? ती म्हणाली, अहो किती सतवाल हो, किती वाट बघितली मी तुमची आणि आता येताय होय. आणि आता तो तिला तशीच भिंतीवर दाबून म्हणाला, हो का, वाट बघत होती, वाट बघत होता का तुम्ही, पण कशाला? आणि ती त्याला नाक फुगून म्हणली, कशाला म्हणजे तुम्हाला नाही माहिती का कशाला? तो म्हणाला, माहिती आहे ना, पण त्याचं काय आहे ना, शपथ घातली आहे ना कुणीतरी, मग कसं करणार मी, तू तर सांग. आता ती त्याच्या गळ्यात हात टाकून त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला टशन देत म्हणाली, अहो तुमच्या आईंना आपलं बाळ हवंय, मग तुम्हाला हवं आहे की नाही? आणि तो तिच्या गालावर किस करत म्हणाला, हो हवं आहे, पण शपथ सोड, शपथ तर सोड, मग तुझे सगळे हट्ट पूर्ण करतो, ते पण एकदम रॉयल पद्धतीने. तर ती त्याला म्हणाली, बरं ठीक आहे, सुटली शपथ सुटली. आणि तो त्याने स्वतःच्या शरीरावर ठेवलेला कंट्रोल आता पार सुटला. त्याने तिला तशीच भिंतीवर दाबून प्रेम करायला सुरुवात केली. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली ती.